आशिया खंडातील सर्वात मोठ्या घरकुल योजनेसाठी सोलापूरच्या स्थानिक काँग्रेस नेत्यांनी अनेक अडथळे आणले, पण ही योजना आपण यशस्वी करून दाखवली, असं प्रतिपादन रे नगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम यांनी केलं.
अठरा डिसेंबर अल्पसंख्याक अधिकार दिनानिमित्त अल्पसंख्याक हक्क संघर्ष समितीतर्फे शहापूर चाळ येथील शहीद अशफाक उल्लाह खान सभागृह इथं विचारमंथन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आडम मास्तर बोलत होते. आडम मास्तर म्हणाले की घरकुल योजना दोन हजार तेवीस साली मंजूर झाली. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून अडीच लाख आणि राज्य शासनाकडून दोन लाख रुपये सबसिडी मिळणार होती, परंतु सोलापूरचे काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांनी हा विषय कॅबिनेटमध्ये येऊ दिला नाही. त्यामुळे अल्पसंख्याक समाजाला घरकुलासाठी मिळणाऱ्या सहाशे कोटी रुपयांना मुकावं लागलं. परिणामतः बँकेकडून कर्ज काढावं लागत आहे. बँकेकडून मिळणारे कर्ज वीस वर्ष फेडावे लागणार असल्याची खंत त्यांनी व्यक्त करत येत्या निवडणुकीत आमदार झालो तर रे नगरच्या घरकुलच्या प्रत्येक सभासदांचं दोन लाख रुपये माफ करून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा निर्धार आडम मास्तर यांनी अल्पसंख्याक अधिकार दिनी व्यक्त केला.
शिंदे साहब उस वक्त के चीफ मिनिस्टर पृथ्वीराज चौहान, हिम्मत है तो बीजापुर के इस पर सवाल रखो, सीना खोल कर बोलूंगा, मुस्लिम के वास्ते जब मैं संघर्ष कर रहा तो हमारे खिलाफ कैसे आए, मैं वहां बताने को तैयार हूं। किसकी हिम्मत है तो केस पर लगाओ सकाओ। क्या किया इन्होंने? इन्होंने राज्य के मुख्यमंत्री को फोन कर कैबिनेट के सामने प्रस्ताव आने को दिया।
या प्रसंगी मंचावर माजी आमदार Narsayya Adam, advocate M H Shaikh, Kamini Adam, Renagar फेडरेशनचे chairman Nalini Kalburgi, Abraham Kumar, advocate Rafiq Shaikh, Amit Manchale आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हनीफ सातखेड यांनी केलं. या प्रसंगी अल्पसंख्याक समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.